नमस्कार, आपण पाहत आहात छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरून सुटका कशी केली याबद्दल माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता हे होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. शिवाजी महाराजांच्या मुलाचे नाव छत्रपती संभाजीराजे भोसले हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात अनेक संकटे आली. त्यातील काही संकटे अशी होती की त्यातून शिवाजी महाराज बाहेर पडतील की नाही अशी शंका निर्माण झाली होती. महाराजांना आग्रहाचे निमंत्रण स्वीकारण्यापलीकडे गत्यंतर राहिले नव्हते. महाराज आपणही गेले नव्हते तर त्यांना जाण्यास भाग पाडले होते. आग्र्यास न जावे तर जयसिंगाची आणि बादशहाची गैरमर्जी नाही, जावे तर बादशहा केव्हा दगा दे हे सांगता येत नाही. अशा विचित्र परिस्थितीत महाराज अडकले होते आणि ती ही कोंडी छत्रपती शिवाजी महाराजांना सोडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याकडे जाण्यास निघाले. परंतु दगाबाज औरंगजेबावर जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी आग्र्याच्या दरबारात त्यांना जाणीवपूर्वक मागच्या रांगेत उभा केल्या. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या दरबारात मागच्या रांगेत उभा केल्यामुळे त्यांनी माघारी फिरले. परंतु अपमान सहन करतील ते राजे शिवछत्रपती कसले. मोठ्या आयुष्यामध्ये औरंगाबाद दरबारामध्ये कधीच कोणी पाठफीर दाखवली नव्हती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या दरबारातच त्यांची मस्ती उतरवण्यासाठी बाहेर निघून गेले. परंतु संतापलेल्या औरंगजेबाला छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजांसह कैद ठेवण्याचा आदेश दिला. शिवाजी महाराजांवरती अत्यंत कडक पहारा ठेवण्यात आला. महाराजांना औलाद खान नावाच्या अत्यंत नीच आणि क्रूर माणसाच्या हवाली करण्यात आले. आता काय करावे हे राजांना समजत नव्हतं. राजकारण पूर पूर्णपणे फसलं होतं. सर्व खेळ जीवाशी आला होता. मरण जवळ दिसत होतं. कित्येक दिवस लोटले तरी उपाय सापडत नव्हता. राजे शिवाजी अत्यंत चिंतातूर झाले. राजगडावरती देखील मासाहेब जिजामाता चिंतित होत्या. त्यांचा जीव तिळतिळ तुटत होता. औरंगजेबाच्या कैदेतून बाहेर कसे पडावे याचाच विचार शिवाजीराजे करत होते. आग्र्याच्या नजरकैदेतच छत्रपती शिवाजी महाराजांना ठार बेत होता. औरंगजेबा औरंगजेब दरबारात आहे हे महाराजांना कधीच माहीत होते, कारण औरंगजेब औरंगजेब दरबार दगाबाज आहे हे महाराजांना आधीच माहीत होते. महाराज सावध सावध झाले. काही करून औरंगजेबाच्या नजरकैदेतून सुटून जायचं जावंच लागेल यासाठी महाराजांनी योजना आखण्यास सुरुवात केली. याच योजनेचा भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली तब्येत ठीक नाही असा असा बनाव केला. ही बातमी औरंगजेबापर्यंत पोहोचली, परंतु औरंगजेबाला शिवाजी महाराजांच्या दरबारात जावे ला लागले नाही. परंतु शिवाजीराजांचे शिवाजीराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात येत जात राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यातून बाहेर पडण्याची योजना आखली. श्रावण वद्य नवमी श्री कृष्ण जन्माष्टमीनिमित्त मोठमोठे पेटारे भरून मिठाई वाट वाटण्याची आमचे पूर्वीपासूनचे वृत्त आहे असे औरंगजेबाला सांगण्यात आले. त्यांनी रीतसर अर्ज केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची परवानगी मागितली. शिवाजी महाराजांना औरंगजेबाने मिठाई वाटण्याची परवानगी दिली. मिठाईने भरलेले पेटारे आग्र्यातील सरदार, बहा बादशाही, वजीर, फकीर, साधू तसेच गरीब जनता यांच्यामध्ये वाटले जाऊ लागले. मिठाई वाटत वाटपाच्या वेळी शिवाजी महाराजांच्या निवासस्थानी गर्दी होऊ लागली. पहारेकरी मिठा मिठाईचे पेटारे उघडून बघत आहात असत. मिठाईचे पेटारे बाहेर नेले जात असे. असे दररोज दररोज मिठाईचे पेटारे वाटले जाऊ लागले. त्यामुळे पहारेकरी आता कंटाळून गेले होते. दररोज मिठाईचे पेटारे उघडून पाहण्यापेक्षा एखादाच पेटारा ते पहारेकरी उघडून पाहत असत आणि बाकीचे पेटारे जाऊन देत असत. अखेर सोळा ऑगस्ट या दिवशी रामसिंग शंभूराजांसोबत औरंगजेबाच्या दरबारात मुजरेस गेले. त्यावेळी औरंगजेब महाराजांनी महाराजांनी नस मनसद काबूल त्यांच्याकडील किल्ले बादशहा सोपून काबूलच्या स्वारीस जावे असे करून दिले. परंतु शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा हा आदेश नाकारला. औरंगजेबाचा हा आदेश नाकारल्यामुळे शिवाजी महाराजांच्या महाराजांना समजलं, आता काही करून औरंगजेबाच्या ताब्यातून निसटले पाहिजे. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यातून निसटून स्वराज्यात परतण्याच्या मोहिमेला पूर्ण स्वतंत्र पूर्ण स्वरूप देण्याचे ठरविले. सतरा ऑगस्ट या दिवशी जुमाचा दिवस असल्यामुळे औरंगजेबाचा दरबार बंद होता. मशिदीत सर्व जनता आणि दरबारी अधिकारी नमाजासाठी जाणार होते. या संधीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी फायदा घेतला. औरंगजेबाच्या दरबारातील सर्व जनता नमाज पढण्यासाठी मशिदीत जाणार असल्यामुळे आज छत्रपती शिवाजी महाराजांसोबत शंभूराजे असणार होते. दुपारच्या सुमारास महाराजांचे डोके खूप दुखू लागले. प्रकृती ठीक नसल्यामुळे महाराज झोपी गेले. त्याचसोबत त्यांच्यासोबत असलेला मदारी मेहतर त्यांचे पाय दाबत तिथेच बसला होता. मथुरेला जाणारे मिठाईचे पेटारे लोकांना व आणि फकीरांना वाटण्यासाठी पेटाऱ्यात मिठाई भरली जाऊ लागली होती. ठरलेल्या योजनेप्रमाणे छत्रपती शि शिवाजी महाराज झोपेतून उठले आणि त्या ठिकाणी हिरोजी फर्जंद यांना झोपी जाण्यास सांगितले. संध्याकाळच्या वेळी पेठारे मथुरेस रवाना झाले. इतिहासकारांच्या इतिहासकारांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी महाराज आग्र्यातून कसे बाहेर पडले याविषयी दोन मतप्रवाह आढळतात. त्यामधील त्यामधील मतप्रवाह आढळ एक म्हणजे राजे शंभूराजांना घेऊन पेठाऱ्यात बसून आग्र्यातून बाहेर पडले, तर दुसऱ्या इतिहासकारांच्या मते छत्रपती शिवाजी महाराज पेठीत बसून नाही तर स्वतः वेषांतर करून बाहेर पडले. खरं सांगायचे झाले तर छत्रपती शिवाजी राजे हे वेषांतर करूनच आग्र्यातून बाहेर पडले याविषयी अनेकांचे मत एक आहे. महाराजांनी अतिशय मुद्देसूद योजना आखली होती. त्यानुसार दुपारच्या सुमारास महाराजांचे डोके दुखू लागितले. प्रकृती गंभीर नसल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी झोपी गेले आणि त्या ठिकाणी मदारी मेहतर पाय दाबत बसले होते. झोपेतून उठले आणि त्यांच्या ठिकाणी हिरोजी फर्जंद नावाचा त्याला त्यांचा शिवाजी महाराजांचा शेला पांघरून झोपी गेले आणि संध्याकाळच्या वेळेस मथुरेत जाणारे मिठाईचे पेटाऱ्यांबरोबर छत्रपती शिवाजी महाराज पण तिकडे रवाना झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शामियान्यात बाहेर असणारे पहारेकरी अधूनमधून आत डोकावून पाहत होते. तिथे महाराजांच्या वेशातील त्यांच्या ठिकाणी हिरोजी फर्जंद शिवाजी महाराजांचा शेला पांघरून झोपले होत्या. त्यांच्या डोक्याजवळ नेहमीचा मंदिर मंजिल तेथे ठेवलेला होता. अठरा ऑगस्ट शनिवारच्या दिवशी पहारेकरांनी सकाळी आत डोकावून पाहिले असता महाराज झोपलेले दिसले. थोड्या वेळाने महाराजांनी नेहमीप्रमाणे सुकामेवा मागून खाल्ला आणि परत झोपी गेले. महाराज अजूनही उठले नसल्यामुळे पहारेकऱ्यांनी चौकशी केली असता महाराजांचे डोके दुखत आहे असे सांगण्यात आले. थोड्या वेळाने हिरोजी फर्जंद आणि त्यांच्यासोबत असणारे मदारी मेहतर, महाराजांचे डोके खूप दुखत आहे, त्यामुळे आम्ही औषधासाठी चाललो आहोत. महाराज आत झोपलेले आहेत, त्यांची प्रकृती खूप गंभीर आहे, त्यामुळे त्यांना त्रास करू नये असे पहारेकऱ्यांना बजावून छावणीच्या बाहेर पडले. बऱ्याच वेळ झाला तरी काहीही हालचाल न झाल्यामुळे पहारेकरी आत आत गेले तर त्यांना धक्का बसला. महाराजांचा पलंग रिकामा होता. त्यांचे पादत्राणे आणि त्यांचा मंदिर इतक्याच वस्तू त्या खोलीत होत्या. पहारेकऱ्यांच्या लक्षात आले, महाराज आग्र्यातून नजर कधी निसटले, कुठून गेले? नजरकैदेत असताना त्यांच्यावर पहारा ठेवण्याची जबाबदारी फौलादा खानावर होती. त्या फौलादा खानाला ही बातमी पसरली. खानाला ही बातमी समजल्यावर त्या त्याला खूप राग आला. त्याच्या अंगाची लाही लाही झाली. काही वेळाने महाराज महाराज कुठे गेले, जमिनीत गेले की आकाशात उडाले, असे त्यांना असे ते काहीही बोलू लागले. फौलाद खान काही कळेना, महाराज जमिनीकडे गेले की आकाशात उडाले. त्याच वेळी औरंगजेबाला महाराज नजरकैदेतून निसटले ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. दरबारातून ते संपूर्ण जनतेपर्यंत महाराज कसे सुटले, कुठे गेले याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या. औरंगजेब मात्र ही बातमी ऐकून प्रचंड धास्तावला आणि संतापला देखील. औरंगजेबाने त्यांच्या मृत्यूपत्रात नमूद केले आहे की औरंगजेबाच्या क्षणिक निष्काळजीपणामुळे शिवाजी महाराजांना पलायनाची संधी मिळाली आणि त्यामुळे निर्माण झालेल्या सततच्या संघर्षाचा मरेपर्यंत अंत झाला नाही. शिवाजी राजांनी जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत औरंगजेबाला या सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अक्षरशः सळो की पळो करून सोडले. छत्रपती शिवाजी महाराज अखेर औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटले आणि आपल्या स्वराज्याकडे सुखरूप परतले. म्हणूनच म्हणता येईल, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.